मराठा समाजाच्या आरक्षणासाठी औंढा नागनाथ तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन मनोज जरांगे पाटील यांचे चालू असलेल्या उपोषणास पाठिंबा म्हणून येहळेगाव सोळंके येथे सकल मराठा समाजाच्या वतीने साखळी उपोषण. महाराष्ट्रातील गरजवंत मराठा समाजाच्या गोरगरीब मुलामुलींच्या भवितव्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी समाजाकरिता सर्वस्व अर्पण करून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धबधबा क्रांतीची मशाल पेटवली, त्या यज्ञकुंडात आहुती देण्याची वेळ आली आहे. लोकप्रतिनिधी, सर्व राजकीय पक्ष व शासनकर्ते उपोषणकर्ते हेतू पुरस्कर दुर्लक्ष करीत असून अंत्ययात्रा निघण्याची वाट पाहत आहेत का, असा प्रश्न मराठा समाजाने निवेदनामध्ये उपस्थित केला आहे. सकल मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांनी एकत्र करून समाजासाठी आरक्षणासारख्या अतिगंभीर मुद्द्यावर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला पाठिंबा म्हणून येहळेगाव सोळंके सर्कलच्या वतीने बेमुदत साखळी उपोषणात सकल मराठा महिला समाज बसला आहे. शासनाने या गंभीर मुद्द्यावरती लवकरात लवकर निर्णय घेऊन मराठा समाजाला आरक्षण द्यावे. लोकशाहीच्या मार्गाने करण्यात येणाऱ्या आमरण उपोषणास मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा म्हणून येहळेगाव सोळंके सर्कलच्या वतीने साखळी उपोषणकर्त्यांच्या जीविताची सर्वस्वी जबाबदारी शासनावर राहील, असा इशारा निवेदनात येहळेगाव सोळंके येथील सकल मराठा समाजाच्या वतीने निवेदनात दिला आहे. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आमरण उपोषणाला बसलेले आहेत, त्यामुळे आम्ही आमच्या गावामध्ये साखळी उपोषणाला बसलेले आहोत. जोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील त्यांचं उपोषण मागे नाही घेणार तोपर्यंतही आमचं उपोषण असंच कंटिन्युअस चालू राहणार. जसं की शैक्षणिक अडचणी चालू आहेत, तशा अदर कास्टच्या मुलींना कमी टक्केवारी असूनसुद्धा त्या बऱ्याच चांगल्या पोस्टवर आहेत आणि जसं की आमच्या समाजातील मुलींना चांगली गुणवत्ता असून पण त्या आज घरी बसलेल्या आहेत. त्यामुळे आमच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत.
की आदरणीय जरांगे पाटील 8-10 दिवस झालं उपोषणाला बसले, त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत आहे आणि त्यांच्या जीवाला धोका म्हणजे सकल मराठा समाजाच्या जीवाला धोका. मनोज जरांगे पाटलांची तब्येत थोडी जरी ढासळली तर असं समजायचं की आम्ही या सरकारला सोडणार नाहीत, संपूर्ण महाराष्ट्रात उद्रेक होईल. आणि तसेच त्यांच्या उपोषणाला समर्थन म्हणून आमच्या येहळेगाव सोळंकेमध्ये आम्ही साखळी उपोषण चालू केलेलं आहे आणि जोपर्यंत मनोज जरांगे पाटलाचा आदेश येत नाही किंवा जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आमचं आमरण उपोषण असेल, साखळी उपोषण असेल, चालूच राहणार आहे.